नमस्कार मी एम मध्ये आपले स्वागत आहे आपण आतमध्ये आतमध्ये सुद्धा येऊन देणार नाही ती ती व्यवस्था मी करतो तुम्ही काळजी करू नका शेवटी <ण्टी> रिमोट काय <ण्टी> माहिती तुम्हाला स्पष्ट बोलत नाही त्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका ती मी हाय वरीखाट्या फक्त आपण पण जाताना छान पद्धतीने जायचं एवढं बाकी ह्यांना काय करायचं करू द्या मी मागा सांगितल्याप्रमाणे आपल्या गाव पातळीवर त्या कार्यकर्त्याला चिडवायला बघतील आता आंधळकर साहेब किती राग आलाय बघा नका एवढा राग काढू तुम्ही तुम्हाला साहेब का नाही मी ही तिसरी आपली विजय हॅट्रिक झाली की तुम्ही जा अर्धा तास बोला मी दोन मिनटं फक्त सगळ्यांना एकच मिनिटात नमस्कार करतो ना आभार मानतो सगळ्याचे तुम्हाला फुल फॉरव्हॉट घ्या अर्धा काय तिथनं परत साडेतीन वर्ष काहीच नाही निवडणूकच नाही त्यामुळे काय का तुम्हाला देतो परंतु काय एखाद्या शब्दाचा दहचा म करायला ही फटायत आहे त्यामुळे आपण शिस्तीत जाऊ आणि मग मी सांगितल्याप्रमाणे किती जरी चिडवलं आता मला किती चिडवलं नगरपालिकेनं चिडलो का मी आणि आणखीन पण त्यांना चॅलेंज द्या काय चिडवा चिडवा म्हणून तुमची गंमत कुठं करायची ती मला माहित आहे म्हणून तुम्हाला काहीच बोलत नाही म्हणून पण तुमच्या गमतीले मस्त मला त्याची काळजी करा ती मला माहित आहेत कुठं काय आहे काय नाही ते सगळं आता परिपक्व झालेला आहे त्याच्यामुळं या ठिकाणी सगळ्या नेत्यांनी पण भाषणं केली सर्व बाबा असतील वकील साहेब असतील भाऊ असतील काका असतील दादा आहेत सगळी बापू ही सगळे सगळेजण जे जेवढे कोणी इच्छुक होते ज्यांच्या काही नावामध्ये काही विषय होते सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आम्ही कंट्रोल केलेले आहेत कुठलाही विषय कुठं येऊन दिलेला ना, नाही येऊनही देणार नाही परंतु एवढंच मी सांगतो की जी सन्मान्य मंडळीत काय कुणाच्या भावना दुखवलेल्या असतील त्याच्यामध्ये सुद्धा मी शंभर टक्के सगळ्याला शब्द देतो त्याही दुरुस्त करण्याचा निश्चित या ठिकाणी विनंती करतो की जी काही मंडळी एखादा कुठला विषय मानला मी तुमचं समाधान नाही करू शकलो शंभर टक्के तुम्ही नाराज होणार आहे त्याच्याबद्दल काही दुमत नाही काही जरी कोणी म्हणलं तरी परंतु नाराज व्हा नाराजी मला व्यक्तिगत येऊन बोला मी त्या नाराजीची दुरुस्ती करण्याची जबाबदारी माझी असेल तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या माझा हा मुद्दा तुम्हाला काही वाटलं की भाऊ मी थोडं तुमच्याबद्दल नाराज आहे मला असं असं वाटतंय पण एक जण पण बाहेर नाराजी व्यक्त करू नका माझी तुम्हाला हात जोडून नम्रतेची विनंती एक जण सुद्धा सिंगल नाराजी बाहेर व्यक्त कर नका काय बोलायचं मला एकट्या लिहून बोला, बोला। मी दुरुस्त करायची तयारी माझी शंभर टक्के दुरुस्त करून देण्याची तयारी माझी असेल पण बाहेर व्यक्त होऊ नका कारण त्याच गोष्टी आपल्या विधानसभेला लाडल्या कुणी जर म्हणलं हो असो हो होय की खरं बरोबर असल आणि ही जी बरोबर बरोबर असल असं जी व्हायरल होत गेलं त्याचा फायदा जास्त गेला त्याच्यामुळं बाहेर कोणी व्यक्त होऊ नका कुणाला काय बोलायचं मला बोला, बोला। आणि कुणी एकामेकाला असं सांग नका का हे असं झालं ती तसं झालं कोणी काय बोलू नका मला सगळ्या गोष्टी माहिती असतात आणि विनाकारण मी फक्त दुखवलं जातो परत की बाबा या असं करता। का करतात आणि दुखवलं गेलो तर शंभर टक्के मी माझ्या मनात काही ठेवणार नाही मी प्रामाणिकपणाने ठरतो हितनं तरी कोणी तसं करू नका आपल्या कार्यकर्त्यावरती परिणाम होईल किंवा त्यांच्या भावना दुखव येईल किंवा त्यांच्या मनामध्ये नाराजी होईल असं वक्तव्य कोणाच्या तोंडातनं येता कामा नये ही पार्टी कुटुंब आहे आणि आपण सगळ्या अँगलनं कुठं ना कुठं अडचणीत आपल्याला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला जातो त्याच्यामुळे आता बघा कसे डाव टाकायला चालू केलेत त्याच्यामुळं आपण सुरक्षित राहणं हे अत्यंत गरजेचं आहे नंबर एक दुसरा जो मुद्दा आहे की काय प्रवेश होतात प्रवेश होत असताना गावागावामध्ये कोण कौन ना कोणाला काहीतरी कुठनं करत आहे तुम्ही असं समजू नका आमच्या लक्षात येत नाही आम्ही नुसती नजर मारली की कोण कुठं थांबलंय कोण कडायला गेलंय शून्य मिनिटात मी ओळखतो आता मी किती वर झालं फिरतोय शून्य मिनिटात त्याच्यामुळं माझ्या एका मिनिटात लगे लग लक्षात येत आहे ह्या गावात कार्यक्रम चालू आहे आणि त्या कार्यक्रमाला आपली कोण कोण माणसं मला समोर दिसत नाहीत लगेच फोन येत्या दुसऱ्या दिवशी आठवा मला जर कोण दिसलं नाही त्या कार्यक्रमात लगेच मी फोन करतो त्याला बोलून घेतो काय झालं नेमकं का सांग नाराज होऊ नको मी आहे तुला गावागावामध्ये मित्रांनो चालणारच आहे आणि बारशी आणि बारशीकाराचा अशा गोष्टीचा फायदा न घेणारा तो चे प्राणी कसा होऊ शकत नाही मला सांगत त्यांनी हाच फायदा घेतलाय गावागावामधल्या गटाताटाचा गावागावातल्या मधल्या रुसवा फुगवीचा एवढाच फायदा घेऊन घेतलेली ही माणसं आहेत नाहीतर यांचं मिरिट काय मला सांगा यांची गुणवत्ता काय काही गुणवत्ता नाही शून्य फक्त वेळ प्रसंगी गावामधल्या वादाचा फायदा तुम्हाला काय बाकीचं घेणं देणं गावातलं मला कोण झटले कोण नाही मला कळत नाही का कुणी काय केलं एवढं मायाजवळ नाही का आणि विशेष तुम्ही मानताना आमच्यावरती गैरविश्वास आहे का अजिबात नाही परंतु पार्टीला काही गोष्टी या ठिकाणी करणं किंवा काही निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे ज्या ज्या ठिकाणी गटतट आहेत किंवा जिथं वाद आहेत त्या त्या प्रत्येक गावात अशी जी गाव आहेत काय पाच पंचवीस त्या गावामध्ये राऊत साळीवरचा एक निरीक्षक असणार तो सभाघरात झोपण आणि मला माहिती देईल त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका कोण काय करतं ही सुद्धा त्या ठिकाणी दक्षता घेतली जाईल मग तर झालं ह्याने असं केलं त्याने तसं केलं ह्याने याच्यावर ढकलू नका दे तुमच्याकडे कुणी येणार पण नाही तिथं माणूस स्पेशल माणूस सभागरामध्येच हो पण गपचिप किंवा कुठं तर पाहुणे इथं पाहुणा म्हणून येईल कुणाचे पाहुणे कुठे आहेत मला माहित आहेत चाळीवरचे तो तिथं पाठविन त्याला आणि मला नुसतं माहिती दे द्या बघा तुम्ही त्या गावात गडबड व्हायला लागली कुणी करायला लागलं त्याला शंभर टक्के मी फोन करतो गडबड करू नको मला तुझ्याबद्दल माहिती खराब याय लागली मी फोन करतो तुम्ही काय बघा तुम्ही काय <laughs> त्याच्यामुळे कुणी गडबड करू नका अत्यंत ही निवडणूक डोळ्यात तेल घालून आपण लढवतोय गेली चार महिने झाले मित्रांनो तुम्हाला मी आवर्जून सांगतो चौथा महिना आहे मी पाच तासाच्या पुढे झोपलोच नाही एक सात आठ दिवस मला कुठं तर झोपला असून सा। फक्त साडेतीन चार साडेचार पाच तास मग एवढी मेहनत घेण्याचं कारण काय की विधानसभेचा गोंधळ झाला आणि गेली पंधरा महिने झालं आपण बघतोय की एवढं मोठं तालुक्याचं नुकसान व्हायला लागलंय आणि आता जरी नुकसान झालं तर परत जिंदगीवरही नुकसान भरून निघणार नाही माझा कुठला स्वार्थ नाही तुम्हाला सांगतो मगा भाऊनी सांगितलं तरी सुद्धा मी कुठल्या गोष्टी माझा काहीतरी अहंकार पणा वाटल खरंच मी तुम्हाला सांगतो आता मी काय पोराला बाजूला काढलं भावाला बाजूला काढलं शेवटी मध्ये घेताना मला आखी पार्टी माझ्या अंगावरती आली तुम्ही असलं कसलं काहीतरी करा लागला म्हणले असं का करा लागला म्हणले भाऊ तुम्ही मग तुम्ही आमच्यावर नाराज आहे असं आम्ही समजन म्हणून मी सगळ्यांच्या दबावापोटी नाहीतर तिथं सुद्धा नानाला मी कॉप्ट मध्ये सुद्धा घेणार नव्हतो शेवट सगळ्यांचा इतका दबाव आला की पार्टी सांभाळण्याकरता विरोधक त्या ठिकाणी नाटकं करत्याल त्या पार्टी सांभाळण्याकरता नानाला तिथं आतमध्ये पाठवा म्हणून सगळ्यांच्या इतकं मला बर्डन पत्रकार सगळ्यांची मेसेज पत्रकारांची सुद्धा मला मेसेज आले तुमचे सगळ्यांची मेसेज आली बहु तसं करू नका आणि त्यावेळेस तो निर्णय मी अचानक निर्णय शेवटच्या काही तास दोन तासामध्ये निर्णय तुम्हाला सांगतो दिला नाहीतर मी चार माझे सहकारी होते सवा सवा वर्षे सगळ्याला करणार होतो तुम्हाला सम म्हणजे काय झालं होतं की विनाकारण मला किंवा कुटुंबाला इतकं टार्गेट केलं होतं रणवीरला मला ना आणाला <coughs> की मला फार वेदना होत होत्या मी काहीच करत नाही विनाकारण आमच्या ना अंगलट काय आणायला मी सिद्ध करून दाखवलं की मी कुठल्याही स्वार्थापोटी काय करत नाही तुम्ही नगरपालिकेला ना बघितलं आता भाऊसाहेबांनी सांगितलं नगरपालिकेला काही उमेदवार उभा केल्यानंतर मला तिकडून काय म्हणत होते मी म्हणलं मी तसलं बदनाम होण्याच्या विषयातला माणूस नाही आता त्याची सुद्धा शिक्षा मिळते ही मला आश्चर्य वाटते आणि काय माणसं किती खालच्या लेवलला जाऊन कुठंतरी चार पैसे मिळवण्याकरता कशा पद्धतीने वागतात ह्या तालुक्यात तुम्हीच बघा सगळेजण तुम्हीच बघा सगळेजण बघा अरे उमेदवाराला सुद्धा विचारतात किती खर्च करणार पहिल्यांदा सांग दाखवा इथं सगळे तीनशे जण आहेत ती इच्छुक आल ते मुलाखतीला खरंच तुम्ही सांगा मी एकाला तर विचारलं का किती रुपये खर्च करणार तुम्ही कुणी पण उठून मानाव एकाने पण तू काय खर्च करणार का विचारलं का विचारलं का म्हणून मी तुम्हाला दहा दहा सांगतो की माझ्याबद्दल जी चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पसरली जाते आणखीन पण जबाबदारी सांगतो की गैरसमज जे केले जातात ते फक्त तुमच्या डोक्यातनं दूर ठेवा राजीभाऊचा असं बघा मी कष्टाळू माझं कुटुंब आहे मित्रांनो मी अत्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना ना मानणारा मावळा आहे तुम्हाला माझं दैवत म्हणून त्या महाराजांकडे बघून मी त्यांच्या पायाला हात लावूनच घराच्या बाहेर पडतो मी देवऱ्याचं दर्शन घेतो महाराजांचं त्यांची जी सगळी राजकीय किंवा जीवनातली जी रणनीती आहे ही सगळी मी अनुभवलेली आहे मी बारा पुस्तक वाचलेले आहेत तुम्हाला सांगून सगळं महाराजांचं प्रत्येक गोष्ट ना गोष्ट आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट मी माझे गुरु किंवा दैवत सगळं त्यांना मानून मी राजकारणातले धडे घेतो सगळ्या गोष्टीचं बारकाईनं अनुकरण करून राजकारण करत येतो म्हणून टिकलोय आणि म्हणून जिवंत आहे तुम्हाला सांगतो आणि म्हणून आर्थिक दृष्ट्या मजबूत आहे म्हणून आर्थिकदृष्ट्या पण मजबूत आहे तुम्हाला मी खरं सांगतो आणि तुम्हाला आज पण मी सांगतो उद्या पण सांगतो जोपर्यंत मी हाय तिथा येत या तालुक्याच्या सरीपाटावरती जसं छत्रपती शिवरायांनी एकही किल्ला स्वतःच्या मालकीचा ग्रहित धरला नाही जेवढा खजिना होता तो कधीही महाराजांनी स्वतःची प्रॉपर्टी म्हणून मानला नाही तसं माझी पण जेवढी प्रॉपर्टी असेल ना फक्त रणजितला वीस एकर काय खेड्यापाड्यातला असू द्या रणवीरला आणि एक एक छोटा छोटा व्यवसाय एवढं जर त्या पोरांसाठी सोडलं आख्खी इस्टेट ह्या आपल्या पार्टीसाठी जाऊ द्या मी यांच्या बापाला पण घेतलो <laughs> ज्या माझ्या राजाचं अनुकरण आहे ना तीच करणार आहे तुम्ही अजिबात म्हणणार का की राजभोचे हिथं प्लॉट आहे तिथं प्लॉट आहे अरे ही तर तुमची खरी तुमची नीटनिटकी करणारी माझी ही आहे ना ताकद नाहीतर तुम्ही मला काय केलं असता कुठं तर मला खरमोरीचाच गाडा लावून दिला असता ना तुम्ही तुम्हाला झेरपणानं सांगतो मी आज का बोललो की माझ्याबद्दल विधानसभेत अपप्रचार केला आज का गरीबाची कोर बिचारी ताटमानानं चालत्यात आणि कोण घेऊन जातो हो समोर करदोडा सुद्धा तोडून टाकतात येताना पण कोण येत नाही जाताना त्याची जाणीव नाही का मला त्याच्यामुळं आपल्या महाराजांनी कधी म्हणलं का एका किल्ल्याला नाव आहे का महाराजांचं आणि मी बघ माहोळ आहे तुम्हाला सांग त्याच्यामुळं महाराजांकडे बघून मी हे राजकारणाची धडे शिकलेला आहे माझं गुरुवर्य तेच आहे माझं दैवत तेच आहे कशा पद्धतीनं महाराजांनी जीवनामध्ये सगळ्याच गोष्टीला तोंड दिलं ह्याचं जर आपण वाचन केलं तर लक्षात येतं की कसं जीवनामध्ये जीवन जगायचं त्याच्यामुळं मी अत्यंत सुरक्षित सगळ्याला व्यवस्थित जसं त्यांनी स्वराज्याचं रक्षण करण्याकरता प्रत्येक टेक्निक वापरत होते बैरजी नायकांच्या माध्यमातून कशी माहिती गोळा करायची आता तुम्हाला सांगतो प्रत्येक खबर कशी माझ्यापासी येते कशी येते टाचणी निपल्ली तरी मला कळती कशी कळती कळती का नाही तुम्ही सांगा सगळ्याचं भविष्य सांगतो बसलं का कळतंय हे सगळं मी त्यांचं जे वाचन केलं महाराजांनी नेमकं काय काय केलं हे मी माझ्या मनामध्ये साठवून ठेवलं आणि त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी मी हित करतो म्हणून मी सुरक्षित आहे मित्रांनो बाकी काही दुसरं नाही तर महागच माझा कार्यक्रम झाला असतो त्याच्यामुळे तुम्ही निश्चित राहा कुणीही काळजी करू नका फक्त रिझल्ट चांगला द्या बाकीचं ह्या तुमच्या साध्या मावळ्यावरती सोपवा बाकीचं मी आहे सगळं आणि कुणीही गटात राजकारण करू नका तुम्हाला सांगू राहता राहिल्या तुमच्या उद्या ग्रामपंचायती ग्रामपंचायती त्याच्यामुळे गोष्टी त्या ठिकाणी काळपूर्वकात एखाद्या कुटुंबाला जर मोठा खड्डा आला राजकारण करताना त्याची अवस्था काय होती मला त्याची जाणीव आहे चौदा ते सोळा मी भोगलय चौदा ते सोळा ह्या दोन वर्षामध्ये मी भोगलय आणि तिथनं परत आणखीन काही गोष्टी डोक्यामध्ये घेऊन मी माझ्यामध्ये काही माझ्यामध्ये सुधारणा केल्या त्याच्यामुळे मी नीट सुरक्षित पद्धतीने चालतोय तुम्ही ग्रामपंचायतीची सुद्धा काळजी करू नका पुढे कुठल्या गोष्टीची काळजी करू नका फक्त सहा पैकी सहा आणि बारापैकी बारा, बारा मला हाच रिझल्ट पाहिजे तुम्हाला आणि मीही तुमच्या विश्वासावरतीही हे सगळं सोपवत आहे कारण नियोजन मी करणार आहे पाठपुळी मत तुम्ही आणणार आहेत तुम्ही जोपर्यंत ताकदीनं पळत नाहीत तोपर्यंत कुठलीही आपण निवडणूक जिंकत नाहीत मला एकच शब्द फाईन तुमच्याकडनं भाऊ तुम्ही निर्दास राहा काळजी कर नका सगळ्या अठरा उमेदवारी जबाबदारी आम्ही घेतली म्हणून मला तुम्ही शब्द द्या फक्त हात वर करून सांगा प्रत्येकाने कुणाच्याही बायकाव्यामध्ये येऊ नका काय वाटलं की मला येऊन भेटा बस फक्त गैरसमज होऊन येऊ नका यांना तीनदा पाणी बाजून येऊ आपण तीनदा पाणी बाजून बिंदास राहावा आणि सगळ्या उमेदवाराला पण शुभेच्छा आणि सगळे उमेदवार नगरपालिका बाजार समिती आणि जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या कार्यकर्त्याच्या जनतेच्या जीवावरती आलं मित्रांनो त्यांना पण तुम्ही पण कधी विसरू नका त्यांना दैवत म्हणून काम करा कारण आपल्या वागण्यावरती पार्टीचं भविष्य असतं तुम्ही त्यांना कधी विसरू नका आणि ज्यांनी ज्यांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलं मी नगरपालिकेत सुद्धा नगरसेवाला सांगितलंय ह्या निवडणुकीमध्ये जी झटणार तुम आहेत सगळे कार्यकर्ते काम करणार आहेत त्यांचा सन्मान करा नाहीतर निकाल लागला की त्या कार्यकर्त्याला तुडवतोय आणि तिसरं झार घालायला येते ह्याच्यापासून मला मलाही मोठे अनुभव आहेत मी बारीक बघत असतो मला माहीत असतंय कोण काय करतंय काय नाही त्याच्यामुळे बिंदास रावा जी जी प्रामाणिकपणाने काम करणारे कार्यकर्ते आहेत एक लाख एक टक्के आपण त्याची दखल घेतो आणि फक्त जी गैरसमज थोडा ग्रामपंचायतीला मी जी भाषणामध्ये बोलतोय ना आता ग्रामपंचायतच्या आपल्या सरपंचा सदस्यांचा जी थोडी बदनामी करण्याचा प्रयत्न कारण ग्रामपंचायती आपल्याकडे भरपूर होत्या त्याच्यामुळे सांगतो की ह्याला दहा लाखाचं का काम दिलं त्यांनी ही एक जरा डोक्यातून काढून टाक बिचाराला मिळेल असतील पाच पन्नास हजार रुपये बरं का अरे त्यांनी पण त्याचं कुठंतरी एक दोन एकर एकूण निवडणूक लढलाय ती पण बारशीला आलाय राशन कार्ड काढले गाडी घेऊन आलाय सगळ्याला इथं कोणी उपाशी असलं तर हॉटेलमध्ये हजार दोन हजार घालण्यात नका त्याचं करू हे मेजर वगैरे लय येत असली एक मेजरचं नाव देतो मिलिटरीत ना आलं पेन्शन होती बिचाऱ्याची गेली दहा पाच एकर जमीन अशी असंख्य उदाहरणं आहेत तुम्हाला सांगतो त्याच्यामुळं किती दर कुटुंब उद्भव झालेले आहेत त्याच्यामुळे आपल्या कुठल्या पदाधिकाऱ्याला नावं पण ठेवू नका तुम्ही मी स्पष्ट सांगतो काय नाही राजकारणातून काय मिळत नाही मी तुम्हाला जबाबदारीने बोलतो माझ्या उद्योगात ना ऐंशी टक्के राजकारणामध्ये जाते वीस टक्के सुद्धा कुणी मदत करत नाही तुम्हाला सांगतो याच्यापेक्षा काय बोलू आणखीन बघितलं ना सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्यांची काय अवस्था आहे त्यामुळे गैरसमज जी पसरवतात गैरसमज होऊन देऊ नका आपल्या ग्रामपंचायत सदस्य सरपंचाबद्दल तुम्ही एवढं उलटं बोला उलट उत्तर त्यांना द्या की बाबानो ह्या सगळ्या प्रक्रिया घडतात ग्रामपंचायती पंचायत समिती ती उद्या आमदार की जर असल या सगळ्या जर लाईननं सत्ता असतील उद्या एखाद्या साठवण तलावाचं किंवा बंदाऱ्याचं किंवा पाण्याचं उदाहरण द्या मी उदाहरण द्यायला चालू केल्यात पाच लाख रुपये एकरची जमीन वीस पंचवीस लाख रुपये विक्री झाली का ना आता सांग तुझ्या का आताच्या वडील आता हजारो हजार रुपये निघल ना आपल्या सगळ्या लोकांनी एकर आता काय भाव आहे का नाही कोट रुपये बायपास नसलं झाला तर झालं असतं का मग ही जी डेव्हलपमेंट होती गैन ह्या मुळे तुमच्या आपल्या इथं बसलेलं किती जणांना आहे सांगा बरं शीते असलेले हातवर करा सगळी तुमच्या जमिनीच्या किमती मी आमदार झाल्यापासून जमिनीच्या किमती किती वाढल्यात मला सांगा सगळी जण दुप्पट तिप्पट झाल्या का नाही त्या करायच्या झालं का नाही सगळ्याला फायदा मग कशाला आपल्या सरपंचाला पन्नास हजाराला आवड ठेवता तुम्ही तेवढे करू नका सगळेच होणार आहेत कोणी ना कोणी त्याच्यामुळं कुणाबद्दल प्रचार जी करत आहेत ना त्याला तिथल्या तिथं झिडका आणि भविष्यात लई उज्वल तुम्ही काळजी करू नका खरंच मी जी म्हणतोय ना करून दाखवल्याशिवाय शिव राहतच नाही तुम्ही काळजी करू नका फक्त बिंदाच राहा सहा आणि बारा एक विषय संपला